जातात ना? कोण थांबत नाही ना?
काय तर झोपते ती.
कोण कोण आहे ते?
पाहुणे दोन ती ती उठली तर उठत नाही ती. उद्याच्या सर काढतो सगळं.
नाही, सरांना सांग, तू काय बोलू नको, सर करते, सरांना सांगायचं.
अरे मी कोणासोबत काय बोललोच नाही. मी डायरेक्ट येऊन सांगितलं सर बी उठवत नाही एकदम वाटली नाही तर आता काय करायचं.
हो, सरांना बोललो.
सर सांगते एकदा एकदा दोनदा सांगते, नाही तर काय करणार सर.
मारत नाही का कोणाला?
नाही नाही.
ही सवय ने नाही रे चांगली.
नाही, आता तर कुठं कोण सांगितलं.
आज जयंती आहे काय कुठली?
काय नाही, दररोज काय ना काय असतेच.
चला, आवाज येतोय सगळ्यांना? सगळ्यांना आवाज येतोय का? एकदा कमेंट करा दादा. हा, आवाज येतोय का अगोदर बोला, बाकी सगळं बोलू आपण. मी सांगतोय तुम्हाला सगळ्यांना. हा, ओके. सगळ्याला जय भीम, जय शिवराय, जय सेवालाल दादा. ओके सर, तुम्ही लेक्चर घ्या. माधुरी माधुरी घेतोय लेक्चर, थांब जरा. ओके, आवाज कडक येतोय दादा. आता पहिली गोष्ट बाबांनो, पोलीस भरतीचा फॉर्म भरायला सुरुवात केली आहे का? हा, लवकर लवकर बोला. पोलीस भरतीचा फॉर्म भरायला सुरुवात केली? मनोज, दोन मिनिटं थांब जरा मनोज. हा, नाही, थांबा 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 जरा. नाही, ओके. हा, ओके, भरलाय. आता पहिली गोष्ट, सगळ्यांनी फॉर्म भरून घ्या. दुसरी आता महत्वाची गोष्ट, railway चं पण दाद्या अजून railway चा फॉर्म भरलाय का सगळ्यांनी? एकदा कमेंट करा बरं. ए स्पेशल policebharti, शांत बस ना दाद्या, थांब ना जरा, सांगतो ना सगळं. का लगे आल्यावर कच्चा कच्चा विचार सगळं. कुठे चाललाय रे? हा, कुठे खुर्ची?
हाईट बघा.
हा, भरलाय. ओके. आता दुसरी महत्वाची गोष्ट, S S C G डीच्या आहेत ना दाद्या, अकरा नोव्हेंबरला नोटिफिकेशन येते, हे सगळ्याला माहिती बरोबर आहे. अकरा नोव्हेंबरला S S C G डीच्या जागा येते त्या. आता दुसरी अजून एक महत्वाची गोष्ट, नका ते तोय का तुले मस्ती करतोय म्हण कानावर आले.
हा. हो सर, नाही.
जर तू गुंड कोण मस्ती करणार त्यात दिसलं दाद्या, तू बोराचा आणि तुझं कोण झेडपी सदस्य ती परत बघेन, परत बघेन.
नाही नाही. हो, कोण माझं कोण नाही झेडपी सदस्य.
हा हा, मग ते सांगायला फक्त ग्राउंडला वगैरे इकडं तिकडं.
कोण नाही झेडपी सदस्य.
मी हा हा ते ना ग्राउंडला पण मी आहे सोमवारपासून.
लेक्चरलाच फक्त दिली लेक्चर.
बघू कोण कोण मस्ती करते किती. झोपायला कोण झोपतंय, कोण तिथं ग्रा येत नाही ती लेक्चर म्हणजे ग्राउंडला कोण कोण येत नाही ते? कोण झोपतंय मग? एक पण नाही ना? तुम्ही बुडवू नका प्लीज भावानो. किट आपलं आले, सोमवारपासून चालू होते सगळं. हा हा बस जा, बघ जा. झालं आता जेवण होते ती चिकन आहे आता. हा आता पहिली गोष्ट दादांनो, पोलीस भरतीचा फॉर्म कोणी भरला नसेल लवकरात लवकर फॉर्म भरा. कळते बाबांनो? आता दुसरी एक महत्वाची गोष्ट काय, railway चा फॉर्म कोणी भरला नसेल तर railway चा फॉर्म लवकरात लवकर भरा. आता मेन गोष्ट दादा, अभ्यास चालू आहे सगळ्यांचा. मी ऑफलाईनमध्ये बिझी असल्यामुळं मी ऑनलाईन घेतलं नाही. मोजून दोन ते तीन दिवसात माझं ऑफलाईन ऑफलाईन म्हणतो ऑफलाईनचं झालंय सेटअप सगळा, फक्त आता ऑनलाईन आहे काय झालं, दोन दिवसात आपलं ऑनलाईन पण चालू होऊन जाते. कळते तुम्हाला? माझ्याकडनं सुट्टी जरा थोडा ती अकॅडमी सगळं सेट करण्यात ह्याच्यात जरा थोडा टाइम गेलेला आहे. हा झाला आपला एकदा परत इकडं ऑनलाईनचं चालू झालं का रापचिक सगळं चालू करू दादा. दुपारचं लेक्चर, संध्याकाळचं आपलं लेक्चर जे आहे ना सगळं चालू करतोय दादा. ओके बाबांनो. आता दुसरी महत्वाची गोष्ट काय दादा, हा या इकडे जरा सगळं दाखव जरा. नाही परत आहे अकॅडमीचा व्हिडिओ पडणारच आहे. हो का, ही सगळी आमची गँग आहे बाबा. हो का, ही आमचं पाहुणं. हो का, ही बिनाबरूज बिनाबरूज आहे एकदम. नका ते कुठं आहे? हो का, ही नका ते आमचा. नंतर हो का, हो का, ही ले इब्लिश हो का. हा ही कुठं आहे? हा या.
बालाजी.
हा हा जा, चांगला दिसतोय.
चांगला दिसतोय विचार सर मी त्यांना.
हा नाही करमत नाही. ठीक आहे बाबांनो, झाले आता ऑफलाईनचा पूर्ण सेटअप झालेला आहे. ऑनलाईनला पण झालं, मोजून दोन दिवसात सगळ्या गोष्टी चालू होते. त्या आता अकॅडमीचं किट वगैरे सगळं छापलेलं आहे, एकदम टापटीपमध्ये सगळं इस्तू लावून कार्यक्रम चालू केलाय दादा. हा ए थांबा जरा, कालवा करू नका लागा दादा. हा जरा हे सागरला म्हणाव काय माझ्या मोबाईलवर म्हणाव बावीस रुपयाचा एक एक जी बीचा रिचार्ज मार म्हणाव तेवढं. जा जा नेट लेक्चर चालू आहे म्हणावं यूट्यूबला, लवकर लवकर कर म्हणाव. हां ए अरे काय लेक्चर घेऊ का तुझं बो हीच कर.
सुरुवात चालू नाही पण.
हा बाई पाच मिनिट. हां दुसरी गोष्ट दादा, <clears throat> Diwali फराळ वगैरे काय नाही, हिथंच आहे दादा. आता दुसरी महत्वाची गोष्ट, तुम्ही अभ्यासात गॅप पडू देऊ नका. जर तुमचा अभ्यासात गॅप पडला ना भावांनो, खरंच प्रॉब्लेम येईल. मला माहिती आहे दहा पंधरा वीस दिवस झाले मी लेक्चर नाही, पण आता व्यवस्थित लेक्चर चालू होतील. तुम्हाला अकॅडमीचं हां एक जी बी एअरटेल बावीस बावीस रुपयाचं आहे म्हणून. हां ठीक आहे बाबांनो. आणि हां आता दुसरी एक महत्वाची गोष्ट दादा, जी आपली अकॅडमी आहे ना दादा बाबांनो, तुम्हाला आता सोमवारपासून आहे का, सोमवारपासनं तुम्हाला व्हिडिओ पाठवतो सगळे, रोजच्या रोज दोन तीन दोन तीन व्हिडिओ आपल्या अकॅडमीचे असणार आहे ते रनिंग करताना, परत टेस्ट घेतलेलं भावांनो, एकदा तुम्ही इस्तो लावून सगळं चालू करा. हम्म हां ठीक आहे भावांनो, अभ्यास फक्त गॅप पडू देऊ नका, कचकाटून अभ्यास चालू ठेवा. हम्म अभ्यास जर बंद झाला, स्कोर किती यायला लागलाय एकदा कमेंट करा, स्कोर किती येतोय तुमचा? हां थांबा थांबा, स्कोर किती यायला लागलाय? हां एस एस जी डीची बॅच चालू होणार आहे, रगडा बॅच चालू होणार आहे आता. हां पासष्ट. ओके, लेखीचं सांगा, लेखीचा दादा. ओके हां पासष्ट येतोय, साठ येतोय. ठीक आहे हो का बाबांनो, टार्गेट आहे ना नव्वद प्लस टार्गेट ठेवा. जोपर्यंत तुम्ही ते टार्गेट ठेवत नाही ना दादा, तोपर्यंत तुमचा टार्गेट तेच ठेवायचं. तुम्ही टार्गेट काय ठेवता दादा, पंच्याहत्तर सत्तर पंच्याहत्तर, पुढं जिथं चुका होतात ना दादा त्या चुका सुधारावा जरा, कळतंय सगळ्याला. जर तुमचं गणित बुद्धिमत्ता वीक असेल दादा, आपली ऑफलाईन बॅच आहे, ऑनलाईन बॅच आहे, सगळे आहे, व्यवस्थित जर सगळं आत्तापासून केलं, आपल्याला कमीत कमी चार ते पाच महिना टायमिंग भेटतोय. त्या चार ते पाच महिन्याच्या टायमिंगमध्ये ना सगळ्यांनी व्यवस्थित जर केलं तर आरामात सिलेक्शन होतंय दादा. हां ओके सर, पेपर स्कोर साठ पासष्ट आहे सध्या, रोज आठ तास अभ्यास केला तर मुंबई पेपरमध्ये पंच्याऐंशी प्लस होईल का? आरामात होऊन जातो दादा. आणि पोलीस भरतीचा पेपर एवढा अवघड नसतो हे तुम्हाला पण माहिती आहे. आपल्या ज्या पोरानं गायकवाड सरकार शिकले ना दादा, तो नियर बाय पंच्याऐंशी प्लस आरामात घेऊन जातो, आरामात. ग्राउंडला किती जण क्वालिफाय होतात एकदा सांगा बरं दादा, ग्राउंडला क्वालिफाय होणारी पोरं किती येते? हां बोला दादा. मी ओके चाळीस, ओके सत्तेचाळीस. ठीक आहे बाबांनो. हां नाही ग्राउंड वगैरे सगळं आहे ना बाबांनो, सगळ्यांनी व्यवस्थित जर केलं आणि टार्गेट ठेवून जर केलं भावांनो बस झालं. नुसतं पोरं तुम्ही ग्राउंड ग्राउंड म्हणून लेखीकडे दुर्लक्ष करू नका. सगळ्यांना रिक्वेस्ट करतोय भावांनो, सर माझं ग्राउंड भारी आहे, माझं ग्राउंड भारी आहे, आणि लेखीला क्वालिफाय जा, परत लेखीला बाहेर पडायचं, अशा गोष्टी नका करू, सगळ्यांना सांगतोय दादा, कळते? हा त्यामुळं लेखी पण झाली पाहिजे आणि ग्राउंड पण झालं पाहिजे, दोन्ही पण व्यवस्थित झालं तर सगळ्या गोष्टी येते. हा कोण आहे ती फोनवर? अय चल इकडं, चल इकडं.
कळते? ओके. हाय झाला आपला आता लेक्चर लवकरात लवकर चालू होते, त्याचा काय प्रॉब्लेम नाही. आणि मंगळवेढमध्ये अकॅडमी आहे गायकवाड सरची, ऑफलाईन निवासी अनिवासी बॅच कुठं आहे? मंगळवेढला, दामाजी कॉलेजच्या समोर. तुम्हाला शेड्यूल वगैरे टेलिग्रामला मी सगळं पाठवून दिलेलं आहे दादांना. हा रापचिक अभ्यास चालू आहे सगळ्यांचा. हा अजून कोणी कुठला ॲप आपले इन्स्टॉल केलं नसेल, Gaikwad academy app install करा, टेलिग्राम चॅनल जॉईन करा दादांनो, आणि लवकरात लवकर अभ्यासाला लागायचं आहे. अभ्यास कुणीही बंद करू नका. कळते? सर फोनवर दिसले की टाइम लावून आणा. हा तसंच असते दाद्या. हो का, ही अकॅडमी आहे दाद्यांनो. हो का, कशी आहे अकॅडमी, कशी वाटते एकदा सांगा बरं. हो का, हा हो होऊन जाते दाद्या. हम्म आणि ज्याला कुणाला अकॅडमी यायचंय लवकरात लवकर या बाबांनो, बस झालं. हा सर ॲप कोणत्या रंगाचा आहे? ॲप आपलं काय रंग असते का त्याला माधुरी? हा ठीक आहे, ग्राउंडचं मी आहे उद्या लाईव्हला येतो दाद्या. ठीक आहे. आता मुलं नियर बाय भरपूर झालेत पोरं, पोरांचं काय टेन्शन नसते दादा. रोज ऍडमिशन आहे ती, रोज इन्क्वायरी आहे त्या, रोज येते दाद्या. हम्म तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेलच, मी व्हिडिओ दाखवतो ना, आपला धप्पा असतो डायरेक्ट. हा ठीक आहे, चालेल. लवकरात लवकर तुमचे तुम्ही अभ्यास चालू करा, बस झालं. ठीक आहे, भेटूया आपण. हा ओके.